नमस्कार मी पंजाब त्याच्यानंतर पंचवीस आणि सव्वीस दरम्यान राज्यात दोन दिवस वातावरण कोरडं राहील चांगल म्हणजे चांगलं ऊन तापन म्हणजे चांगलं सूर्यदर्शन होईल पण त्याच्यानंतर राज्यामध्ये सत्तावीस सप्टेबर अठ्ठावीस एकोणतीस तीसच्या दरम्यान राज्यामध्ये ठिकठिकाणी मुसळधार पाऊस पडणार आहे कुठं अतिमुसळधार पडणार आहे कुठं रिमझिम पडणार आहे कुठं ओडे नाले पडणार आहे म्हणून हा अंदाज सर्व जनतेने लक्षात घ्यायचा आणि सगळ्यात महत्वाचं शेतकऱ्यांनी लक्षात घ्यायचा नदीकाठच्या लोकांना सांगू इच्छितो की तुम्ही काय करा ह्यामध्ये सत्तावीस ते तीस दरम्यान आपली जनावरे नदीच्या काटाला नदीच्या तीरावर नदीच्या काठावर बांधू नका त्याच्यानंतर आपल्या पाईपलाईन असल्या तर आधीच बाजूला काढून ठेवा कारण ह्या ह्या पावसामध्ये म्हणजे जे जे धरण येतं या धरण क्षेत्रामध्ये त्या कॅचमॅट एरियामध्ये जास्त पाऊस पडल्यामुळं त्याच्यानंतर ह्या धरणाचं देखील पाणी सोडावं लागणार आहे म्हणजे धरणात पाणी सोडल्याच्यानंतर जास्त जो फ्लो नदीमध्ये आला तर तुमचे जनावरं तुमच्या गा गावात पाणी सुरू शकतं म्हणून ही तुम्ही अगोदरच काळजी घ्यावी खूप दिवसापासून सत्तावीस तारखेला पाऊस येणार आहे म्हणून हे सांगत आहे पण शेतकऱ्याचे परत असे फोन आलेत की हे पाऊस आता आमचं सोयाबीन करण्यासाठी कधी उघडणार तर राज्यातल्या शेतकऱ्याला सांगू इच्छितो की राज्यात तीस तारखेपासून ते दहा तारखेपर्यंत राज्यात हवामान कोरडं राहणार आहे त्याच्यानंतर काय होईल तीस एक दोन तारखेला धुई येईल त्याच्यानंतर पाऊस देखील कमी होणार आहे आणि त्याच्यानंतर तुम्ही जसं वेळ भेटल तसं दुपारपर्यंत तुमचं सोयाबीन कापायचं कापल्याच्या नंतर तितकं का वाळल्याच्या नंतर ढिगल ढिगल मा... मारायचे लगेच झाकून ठेवायचं असं केल्याच्या नंतर तुमचं सोयाबीन पदरात पाहा आणि त्याच्यानंतर सगळ्यात महत्वाचं एक सांगू इथं आंबड दररोज पाऊस सुरू होतो पण त्याच्यानंतर म्हटलं की तुमचं तळ मात्र त्या मिठाचा प्रयोग केल्याच्यानंतर तुमच्या भागात आज मुसळधार पाऊस पडत आणि तुमच्या तळ्याला पाणी आणि एवढं एवढायोगाने सांगतो ते परय करून आम्ही चार ते पाच सहा दिवस झालेत माझ्याकडे हिडिओ देखील आहे आज आज त्या शेतकऱ्यांचे फोन आले आमचं तळ जवळपास आता पंचावन्न टक्के भरलं आहे आणि आणखीन फ्लो चालू आहे तर रात्रीपर्यंत ते शंभर टक्के भरून जाईल असं त्यांचं म्हणणं आहे तर हे म्हणजे रोयलागडमध्ये आत्तापर्यंत महाराष्ट्रामध्ये इतका पाऊस झाला आणि ते रोयलागडच गावं असं होतं की ते वाटल्या तुम्ही कोणी सर्च करून तिथं नातेवाईक काय विचारू शकता तिथं काही पाऊस पडलाच नव्हता पण पाण्यात देखील तळ्यात देखील असं पिण्यासाठी सुद्धा पक्षाला पाणी नव्हतं तिथं ह्या पाऊ आता पाऊस आताच्या ह्या कालच्या पाव रात्रीच्याच पावसात पंचावन्न टक्केपर्यंत पाणी आलं आहे मी एका रेलच्या माध्यमातून टाकले आणि आणखीन एक परत टाकणार आहे म्हणून हे लक्षात घ्यायचं पण राज्यात मात्र सत्तावीस अठ्ठावीसशे एकोणतीस दरम्यान मुसळधार पाऊस पडणार आहे म्हणून हा अंदाज सर्व शेतकऱ्यांनी लक्षात घ्यायचा या पावसामध्ये विजेचं प्रमाण जास्त असल्यामुळे माझी शेतकऱ्याला विनंती आहे तुम्ही काय करा विजा कडकडत कर असताना झाडाखाली थांबू नका आपली जनावर इकडे खाली बांधू नका राज्यात सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की हा पाऊस सांगू इच्छितो की कोणत्या भागात जास्त राहणार आहे नांदेड जिल्हा एक दरा जास्त पडणार आहे परभणी जिल्ह्यात एक जास्त राहणार आहे लातूर जिल्ह्यात एक जास्त राहणार आहे जालना जिल्हा एक जास्त राहणार आहे बीड जिल्ह्यात एक जास्त राहणार आहे धाराशिवकडे एक राहणार आहे अहिल्यानगरकडे एक जास्त राहणार आहे त्याच्यानंतर साताऱ्याकडे जास्त पडणार आहे त्याच्यानंतर पुणे जास्त पडणार आहे संगमनेर अहिल्यानगर जरा जास्त पट्ट्यात राहणार आहे जळगाव जिल्ह्यात एक खूप पडणार आहे आणि त्याच्यानंतर मुंबई नाशिक त्या ठिकाणी देखील अतिवृष्टी होणार आहे नंदुरबारकडे देखील आतापर्यंत पाऊस कमी पडलेला आहे नंदुरबार जिल्ह्यात देखील खूप पाऊस पडणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात येतो विदर्भ पूर्व विदर्भ आणि पश्चिम विदर्भात देखील ज्या भागात अद्यापही पाऊस पडलेला नाही त्या भागात देखील आता